roha तालुका येथे दिनांक वीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी सहासष्टवी राष्ट्रीय kabaddi स्पर्धेच्या भव्य क्रीडांगणाचे शास्त्रीययुक्त पद्धतीने भूमिपूजन आमदार अनिकेत तटकरे व विजयराव मोरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस राष्ट्रीय अमॅच्युअर kabaddi असोसिएशन यांच्या मान्यतेने या स्पर्धा खेळवल्या जाणार आहेत. तरी तमाम क्रीडा रसिकांना व आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाडूंना येथे आमंत्रित करण्यात आले आहे. वीस ते पंचवीस हजार लोकांकरिता आसन सुविधा तसेच देशभरात एकतीस kabaddi संघ येथे खेळवण्यात येणार आहेत. या खेळाकरिता चारशे ते पाचशे क्रीडापटू येथे येणार असून या कार्यक्रमानिमित्त क्रीडा व सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे येणार आहेत. या कार्यक्रमानिमित्त सुनील तटकरे प्रतिष्ठानाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेस भूमिपूजन करण्याकरता आमदार अनिकेत तटकरे यांचे खंदे समर्थक दिवेश जैन यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. या kabaddi मैदानाचे स्थळ roha चनेरा मुरुड रोड, दत्तात्रय गणपत तटकरे क्रीडानगरी म्हाडा वसाहत, roha, रायगड. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी सागर जैन, roha.
अठ्ठावीस तारखेला उद्घाटनाच्या समय यावं. सहासष्टावी अखिल भारतीय kabaddi स्पर्धा roha येथे संपन्न होत आहे. त्या ठिकाणी जवळजवळ आम्ही चार ग्राउंड आम्ही बनवणार आहोत. जवळजवळ वीस ते पंचवीस हजार प्रेक्षक बसतील अशी गॅलरींची व्यवस्था आम्ही <clears throat> करत आहोत. त्याचबरोबरच या स्पर्धेला देशभरातून राज्यांचे जे संघ येतात ते साधारण एकतीस संघ येतील असे आम्हाला सांगण्यात आले. प्रत्येक संघामध्ये बारा खेळाडू, एक मॅनेजर आणि एक कोच असे चौदा जणांचा चमू इकडे येणार. त्यामुळे सव्वीस सत्तावीस तारखेपासूनच संघ यायला सुरुवात होतील आणि जवळजवळ चारशे खेळाडू आणि इतर त्यांचे मॅनेजमेंट टीम असे जवळजवळ पाचशे साडेपाचशेच्या आसपासचा देशभरातून सगळीकडनं खेळाडू आणि प्रशिक्षक या ठिकाणी येतील.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.